कोविड आणि करोनाचा मोठा हल्ला जगभर आपण पाहिला. पुण्यामध्येही त्यांनी हाहाकार माजवला होता. त्यावेळेला मी पुण्यातली दोन प्रसिद्ध रुग्णालयांचा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून काम करत होतो आणि त्यातलं एक हॉस्पिटल संपूर्णपणे कोविड म्हणून कन्व्हर्ट केलं गेलं होतं. एका वेळेला माझ्याकडे 120 पेशंट्स ॲडमिट असायचे आणि माझ्या डोक्याचा मुख्य खोराक असा होता की आत्ता आपण जे सगळे बसून अत्यंत शांतपणे श्वास घेतो आहोत, जो ऑक्सिजन आपल्याला मोफत आणि आरामात सहज मिळतो आहे, तो ऑक्सिजन हा आमच्यासमोरचा एक मोठा यक्षप्रश्न झाला होता. कारण त्याचं सप्लाय चेन कशी मेंटेन करायची आणि तो पुरेसा दरवेळेला उपलब्ध कसा झाला पाहिजे याचा एक मोठा एक्झरसाईज मला करावा लागला होता त्यावेळेला. माझं रोजचं डोक्याचा एक खुराक असे की बाबा नेक्स्ट ऑक्सिजन टँक आला का नाही अजून, परंतु आम्ही सुदैवाने ते त्यावेळेला मॅनेज करू शकलो. परंतु ऑक्सिजन एकदा पेशंटला लावला की आता याचं काही खरं नाही आणि ऑक्सिजन लावला म्हणजे काहीतरी भयंकर गंभीर गोष्ट झालेली आहे. प्रत्येक गंभीर आजारामध्येच ऑक्सिजन लागतो, ऑक्सिजनशिवाय काही चालत नाही, असेही बरेच समज गैरसमज असतात. तर आपण ऑक्सिजन याविषयी पुढची चर्चा करूया.
नवजात अर्भक, त्याचं फुफ्फुस डेव्हलप झालेलं नसतं, त्याला पहिल्यांदा ऑक्सिजन देण्याची वेळ येते, ते इन्क्युबेटरमध्ये ठेवून दिलं जातं, कारण त्याला नळ्या घालणं, मास्क लावणं याचं काही सोय नसते. स्वतः श्वास घेतो आहे आणि इन्क्युबेटरच्या बाहेर काढल्यानंतर ब्ल्यू होत नाही आहे तेव्हा तो व्यवस्थित झाला असं समजलं जातं. दुसरा ऑक्सिजनचा टप्पा आहे तो म्हणजे बाळदमा किंवा मोठ्या माणसाला होणारा दमा. नेब्युलायझरमुळे किंवा सध्याच्या इन्हेलर्समुळे त्याच्यात प्रचंड फरक पडलेला आहे, फायदे झालेले आहेत. नाही तर पूर्वीच्या काळी असं असायचं की ससूनच्या दारामध्ये अशी रात्रीच्या वेळेला ओळीने 25-25 जणांची रांग बसलेली असायची. दम लागला की आत जायचं, इंजेक्शन घ्यायचं आणि बाहेर यायचं, ॲड्रेनॅलिनचं इंजेक्शन घ्यायचं, कारण ऑक्सिजन देणं हे ससूनमध्येही त्यावेळेला शक्य नसायचं. पण आता परिस्थिती बदललेली आहे. महत्त्वाचा मुद्दा काय आहे की श्वास कमी पडतो आहे तो रिप्लेस करण्याकरता खऱ्या अर्थाने ऑक्सिजनची गरज कधी पडते? तर 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बेशुद्धावस्थेकडे चाललेला पेशंट, कोमॅटोज होत असलेला, कोमामध्ये असेल तर त्याला व्हेंटिलेटरच लागतं. म्हणजे थोडक्यात एक डिफरन्शिएशन सांगतो, शुद्धीवर असलेल्या पेशंटला ऑक्सिजन देतात, शुद्धीवर नसलेल्याला व्हेंटिलेटर लावतात. त्याच्याबद्दल सर सगळं विस्तारानंतर बोलतील.
शुद्धीवर असलेला ऑक्सिजन देतात त्याचा साधारणपणे फ्लो मिनिटाला 4 लिटर असतो. काही वेळेला तो पुरेनासा होतो. फुफ्फुसं काम करत नसतात, सूज आलेली असते, पाणी झालेलं असतं, इंटरस्टिशियल डिसीज नावाचा प्रकार असतो, कॅन्सरमुळे काही फुफ्फुसं काम करत नसतात, COPD सिगरेटमुळे होणारा किंवा कंजेस्टिव्ह कार्डियक फेल्युअर. शब्द सोपे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय, बाहेरनं हवा घेते ती फुफ्फुसापर्यंत पोचत नाही आहे किंवा फुफ्फुसातनं ती ॲब्सॉर्ब केली जात नाही आहे, त्या मिनिटाला ऑक्सिजनची गरज असते. जास्त प्रेशरने देण्याकरता हल्ली काही मशीन्स मोठ्या हॉस्पिटल्समध्ये आहेत, त्याला हाय फ्लो ऑक्सिजन असं म्हणतात. साधारणपणे 10 पट वेगाने तो जास्त प्रेशरने दिला जातो. आणि तिसरा एक प्रकार आहे तो म्हणजे जुनाट जखमा भरून येत नाही आहेत त्याच्याकरता हायपरबारिक ऑक्सिजन एका पेटीमध्ये पेशंटला घालून दिला जातो. नॉर्मल ॲटमॉस्फिअरच्या चौपट, पाचपट, सहापट, दुप्पट ठराविक पद्धतीत त्या ऑक्सिजन दिल्यावर त्या जखमांपर्यंत तो ऑक्सिजन पोचतो आणि जखमा झपाट्याने भरून येतात. हा त्याच्यातला एक वेगळा प्रकार. ऑक्सिजनचे हे सगळे देण्याचे प्रकार झाले. महत्त्वाचा मुद्दा असा आहे, मधून मधून मी ऑक्सिजन हुंगतोय आणि शेजारी सिलेंडर ठेवला आहे असं जे करोनामध्ये दृश्य दिसत होतं ते मनातनं काढून टाका. थोडक्यात ऑक्सिजन लागणार असेल तर तो कंटिन्युअस लागतो, त्याचा भाता लोहाराच्या भात्यासारखा खालीवर व्हायला लागतो आणि तसा होत असेल तर त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन कोणाच्या तरी देखरेखीखाली ती ऑक्सिजन देण्याची गरज असते. घरी सिलेंडर ठेवला आहे आणि आम्ही काहीतरी करतोय आणि आम्हाला ते सगळं जमतंय, हा थोड्या भ्रमातनं बाहेर या, त्याचा फार फायदा असतो असं वाटत नाही. तसा आमचा तिघांचाही अनुभव नाही. वादाचा विषय असू शकतो, त्याच्याबद्दल काही पंचायत नाही की आम्ही सगळं घरी ठेवलं आहे. करोनामध्ये अनेकांनी ते सिलेंडर आणण्याकरता दिल्लीला लागलेल्या लाईनी आणि तिप्पट किमतीला आम्ही कसा आणला वगैरे वगैरे कर्वे सरांनाही माहिती आहे.
ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर नावाच्या वस्तूची तर प्रचंड खप झाला, घरातच ऑक्सिजन तयार करा.
तेव्हा याच्याबद्दल काही जर राहिलेले मुद्दे असतील तर सर सांगतील.
ऑक्सिजन हा असा म्हणजे हे औषधच आहे खरं तर. अगदीच आपण म्हणतो की इंग्लंडमध्ये ऑक्सिजन हा प्रिस्क्राईब करायला लागतो, प्रिस्क्रिप्शन याच्यावर देखील आपल्याकडेही असेल, म्हणजे गुळवणी सर कदाचित सांगू शकतील. मला आठवत नाही ससूनमध्ये मी कधी ऑक्सिजन प्रिस्क्राईब केलं कारण ऑक्सिजन द्यायचा असंच होतं. पण ऑक्सिजन सर्वसाधारण आपण आत्ता 21% ऑक्सिजन घेतो, सगळे आनंदाने राहू शकतो. अजून जरा वरती गेलो समजा एक 10,000 फुटावर गेलो, तिथं कदाचित थोडा कमी असेल, 18% असेल, तरी जगू शकता. 15,000 फुटाच्या वरती गेल्यावर ऑक्सिजनचं प्रमाणही कमी होतं. काही जण ज्यांच्याकडे हिमोग्लोबिन नावाचा प्रकार जास्त असतो ते जास्त चांगले जगू शकतात, बाकीचे त्याच्यात दमछाक होते आणि त्यांना हाय अल्टिट्यूड पल्मनरी एडिमा ज्याला म्हणतो तसातला प्रकार व्हायला लागतो आणि त्यांना खाली आणायला लागतं, कारण ते जर तिथं थांबले तर देवाकडे लवकर जातात. म्हणजे मी जेव्हा हिमालयात पहिल्यांदा गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारणपणे वयाच्या 70व्या पूर्वी 60व्या वर्षानंतर लोकं हिमालयात का जायची, कारण त्या उंचीवर गेल्यावर जे काही त्यांना मिळत असेल ते दोन्ही पद्धतीने, म्हणजे एक समाधान तिथं पोचल्याचं आणि तिथं गेल्यावर जे काही लिमिटेशन ती सुटका तर, आणि ती चांगल्या पद्धतीने होते, म्हणजे काही त्याच्यात कष्ट नसतात. पण तो जो सुरुवातीला हाय अल्टिट्यूड पल्मनरी एडिमाचा त्रास होतो तो पण त्याला उपाय म्हणजे खाली आणणं माणसाला हाच असतो. तर हेच हॉस्पिटलमध्ये घडत असतं. जेव्हा तुमचं मुख्य गोष्ट आपल्याला सगळ्याला देवानी जी दिलेली आहे ते हिमोग्लोबिन नावाचा जो आपल्या रक्तामध्ये जो घटक असतो, हे हिमोग्लोबिन जर नसतं तर माणसाचं जगणं अशक्यच होतं. म्हणजे कारण हिमोग्लोबिन जेवढा ऑक्सिजन आपल्या हृदयाकडनं सगळ्या ऑर्गन्सकडे पुरवतं ते असतं किती, तर 14 ग्रॅम टोटल सगळ्या ह्याच्यात जर आपण म्हटलं पर 100 ml, असं जर शरीरातलं सगळं काढलं जर 5 लिटरमध्ये तर तुम्ही काढा ते हिशोब. पण हिमोग्लोबिन जर का नसतं तर माणसाच्या रक्तामध्ये ऑक्सिजन डिझॉल्व करायला खूप ऑक्सिजन लागला असता आणि तो तसा डिझॉल्वही झाला नसता मुख्य. आणि माणसाचं जे हृदय आत्ता समजा 70च्या ह्यानी काम करत असतं, त्याला त्याच्या एक कित्येक पटीत काम करायला लागलं असतं, म्हणजे ते हृदय फारसं टिकलं नसतं. याची उदाहरणं अगदी साधी द्यायची झाली तर काही ह्याच्यात व्हॉट्सॲपवर बऱ्याचदा येत असतं की श्वास किती असतात एखाद्या प्राण्याचे, त्याच्यावर त्याची लॉन्जिव्हिटी ठरते. ज्याचे श्वास खूप असतात ते काही फार काळ जगत नाहीत, म्हणजे आपले छोटे छोटे प्राणी जे असतात ते, त्यातल्या त्या माणसाचं प्रमाण बरं आहे, 10 ते 12 असतं, तो जास्त काळ जगतो. तर तसं प्रत्येकाचं झालं असतं आणि हृदय काही एवढा काळ काम करू शकलं नसतं, पण आपलं हृदय मात्र अतिशय रेझिस्टंट असतं. म्हणजे मी रोज बघतो की मलाही आश्चर्य वाटतं की अरे किती 140च्या रेटनी ते काम करतं, 3-3 दिवस काम करतं, नंतर ते बरं होतं परत आणि परत माणूस व्यवस्थित तुमच्यासमोरून हॉस्पिटलमधनं बाहेर पडतो. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या ऑक्सिजनचं पुरवठा करण्याच्या उपयुक्त गोष्टी आहेत. आता जेव्हा ऑक्सिजनचा तुम्हाला कमी पडायला लागतं त्याचा प्रॉब्लेम ह्या सगळ्या गोष्टींमध्ये असू शकतो, म्हणजे हिमोग्लोबिन कमी आहे किंवा मुख्य म्हणजे तुमचा श्वासोश्वास, कारण फुफ्फुसांमधनं ऑक्सिजन सगळ्या शरीरात जात असतो रक्ताद्वारे, तर फुफ्फुसं कार्यरत नाही म्हणजे श्वासोश्वासच बंद पडला तर माणूस जाऊ शकतो का? हो, काही केलं नाही तर जाणार आहे नक्की, पण त्याला जर कृत्रिम श्वासोश्वास दिला, ज्याला व्हेंटिलेटर हे आपण कॉमन हे वापरलेलं आहे, तर माणूस जगू शकतो, कारण बाकीच्या सगळ्या ऑर्गन्सना ऑक्सिजनचा पुरवठा होऊ शकतो. त्यामुळे व्हेंटिलेटर हा शॉर्ट टर्म कारणासाठी जो लागतो तो अतिशय उपयुक्त असतो.
लाँग टर्म कारणासाठी व्हेंटिलेटर लागू शकतो का? तर लागू शकतो. बाकीचे सर्व ऑर्गन चांगले आहेत, फक्त श्वासोश्वास करता येत नाही, त्याच्यामुळे ऑक्सिजन जात नाही. नॉर्मल 21% ऑक्सिजन पण जात नाही, तर शरीर काही चालत नाही आपलं. तर ते ऑक्सिजन देण्यासाठीचं माध्यम म्हणून व्हेंटिलेटर आहे. आता मला काहीतरी एखादी काय म्हणायचं न्यूरोलॉजिकल इंजुरी झाली किंवा आजार होतात की ज्याच्या श्वासोश्वास घेण्याची कपॅसिटी माणसाची कमी होते, किंवा एखाद्याच्या मज्जारज्जूला इजा झाली काहीतरी, तर त्याचे जी पोटा आणि छाती आणि ह्याच्या पोटाच्या मध्ये जी डायफ्रॅम म्हणून जी काम करते, मुख्य भाता असतो आपला, तो काम करत नाही. पण त्या माणसाला जर का श्वासनलिकेत भोक पाडून व्हेंटिलेटर लावला तर तो 21% ऑक्सिजनने आनंदाने वर्षानुवर्ष राहू शकतो. त्याला लिमिटेशन्स असतात की खुर्चीबरोबर तो व्हेंटिलेटर न्यायला लागतो, आणि अशी जगात लोकं जगत असतात. जसं आर्टिफिशियल हार्ट लावून लोकं फिरतात, तसे असे पोर्टेबल व्हेंटिलेटर घेऊन जाणारी पण लोकं असतात. तिथं ऑक्सिजन लागत नसतो, तिथं फक्त श्वासासाठी जी गरज असते, म्हणजे भाता चालवण्यासाठी जी गरज असते ती असते. व्हेंटिलेटर मात्र थोडक्यात एक भाग त्याचा तो असतो की भाता चालवणं, पण त्याच्याबरोबर ऑक्सिजनची डिलिव्हरीही देणं जास्तीची, म्हणजे 100% ऑक्सिजन आपण देऊ शकतो, त्याच्यासाठी व्हेंटिलेटर हा गरजेचा असतो. तर कोविडच्या काळात जे लागत होतं ते सुरुवातीला जास्त पर्सेंटेज ऑक्सिजन लागायचं, कारण फुफ्फुसाला आलेली सूज, बाकीच्या इतर गोष्टी. जसं जसं पेशंट बरा व्हायचं तसं ऑक्सिजनचं देण्याचं प्रमाण कमी व्हायचं, म्हणजे ते 100%वरनं 60वर यायचं, 60वरनं कधीतरी एकदम 30वर यायचं आणि 21 म्हणजे नेहमीची हवेवर तो माणूस जगू शकायचा, तेव्हा तो घरी जायचा, म्हणजे असं कोणी थांबायचंच नाही हॉस्पिटलमध्ये. तर त्यामुळे व्हेंटिलेटर हा प्रकार जो आहे हा लाँग टर्म व्हेंटिलेशनला लागलं समजा वय वर्ष 70 नंतर काही कारणाने, तर त्याचं नक्की कारण काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. कारण व्हेंटिलेटर घरी ठेवून माणूस जगू शकता का? तुम्ही जगू शकता, नाही असं नाही आहे, पण व्हेंटिलेटर चालवणं, त्याला जर ऑक्सिजनचं प्रमाण वाढणार लागत असेल तर अशक्य आहे घरात ठेवणं असं फार काळ. एखाद दुसरा दिवस ठेवू शकतो आपण, पण त्याच्यावर जास्त आपण काही ठेवू शकणार नाही. आणि एखाद्या हॉस्पिटलमध्ये काही जरी तरी व्हेंटिलेटर लावावाच याच्यासाठी आपण थोडीशी मानसिकता दाखवली पाहिजे. की मी म्हटलं तसं हे जे काही आजार आहेत की एखाद्याला मोठा ब्रेन अटॅक आला, मोठा मॅसिव्ह हार्ट अटॅक आला आणि काहीतरी करून आता डॉक्टर तुम्ही काहीतरी करा, व्हेंटिलेटरवर ठेवा त्यांना, असं म्हणणं काही प्रत्येक वेळेला योग्य नाही आहे. कारण त्याच्यातनं त्या माणसाची आयुष्याचं तुम्ही म्हणजे मरण प्रोलॉंग करत असता, त्याला क्वालिटी ऑफ लाईफ काही तुम्ही देऊ शकत नाही. आणि हा विचार प्रत्येक वेळेलाच आता मेडिकल ट्रीटमेंटमध्ये आपण करायला पाहिजे की एखाद्या तुमच्या ट्रीटमेंट देण्याच्या पद्धतीनं त्या माणसाच्या जीवनाचा स्तर उंचावतो का, त्याला त्याचा रोजचा आनंद तरी घेता येतो का जीवनातला, हे महत्त्वाचं आहे.
या सगळ्या चर्चेमध्ये एक गोष्ट लक्षात येते की बऱ्याचदा आपल्या घरातला एखादी व्यक्ती असेल, आई असेल, वडील असेल, सासरे असतील, यांचं काही असं एखादा वैद्यकीय प्रॉब्लेम डोळ्यासमोर उभा राहिला आणि त्यांना उचला, गाडीत घाला, अपॉइंटमेंट घ्या, हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, त्या वेळेवरती कन्सल्टंट नाही आला तोपर्यंत वाट बघा, हा सगळा द्राविडी प्राणायाम करत बसण्यापेक्षा एखादा चांगला अनुभवी प्रशिक्षित एथिकल डॉक्टर्स आपल्या घरी आला तर किती बरं होईल, सोयीचं होईल. डॉक्टर ॲट डोअरमध्ये आम्ही हाच प्रयत्न करतो आहोत की यातल्या बऱ्याचशा गोष्टींच्या ज्या गोष्टी घरामध्ये करता येतील त्या घरात केल्या तर फार बरं होईल. हे सगळे पुढचे द्राविडी प्राणायाम तर वाचतीलच वाचतील, परंतु बऱ्याचदा हॉस्पिटलमधली आपली बेड्सच इतकी कमी पडतात की ती अशा तऱ्हेच्या ॲडमिशन्समुळे अडकण्यापेक्षा या गोष्टी तिथेच सॉल्व्ह झाल्या तर किती बरं होईल. तर हाच प्रयत्न आमचा डॉक्टर ॲट डोअरच्या थ्रू असतो. काही वेळाने आमचे बंबावाले सर आमच्या या प्रयत्नाबद्दल तुम्हाला सांगतीलच आणि आम्ही काही ज्या लोकांच्यावरती घरी जाऊन काम केलं त्या लोकांच्या प्रतिक्रिया पण आम्ही तुम्हाला इथे दाखवू.